नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यात अवकाळी पावसाचा पुन्हा अंदाज. या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अलर्ट जारी. गेल्या 2 दिवसांपासून वातावरणात कमालीचा बदल जाणवत आहे. यात राज्यावर अवकाळी पावसाचे सावट आहे. हवामान खात्याने बुधवारी गुरुवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये अवकाळीच्या सरी बरसण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर संकटाचे ढग दाटले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात देखील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. तर या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज. पुणे, नाशिक, नगर, जळगाव, सातारा, जालना, छत्रपती संभाजीनगर इथे विजांच्या कडकडासह पावसाची किंवा काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. बुधवारी आणि गुरुवारीसाठी ऑरेंज अलर्ट आहे. नंतर तो येलो अलर्ट असेल अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. 4 आणि 5 तारखेला पूर्वेकडून संस्तर होऊन विदर्भात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे जिल्ह्यातही पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी बुधवारी आणि गुरुवारी तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी वीज, ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. यावेळी अनेक ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज दिला आहे. राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसासाठी पोषक हवामान आहे. तर पुणे, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, अमरावती आणि बीड या 10 जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर दुसरीकडे तापमान वाढल्याने उन्हाचा चटकाही जाणवत आहे. वातावरणातील बदलाचा फटका सध्या जाणवत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.